नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू अगदी दोनच पदार्थ वापरून बनतात आणि खाण्यासाठी तर खूपच टेस्टी लागतात. आपल्या शरीरासाठी सुद्धा हे लाडू खूप पौष्टिक आहेत. लहान मुलांना आणि सर्वांनाच हे लाडू खूप आवडतात. ब्लडची कमी असणाऱ्या लोकांसाठी तर हे लाडू खूपच पौष्टिक आहेत. चला तर आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने एकदम मऊ असे हे लाडू कसे तयार करायचे हे बघूया. मी इथे लाडू बनवण्यासाठी 1 किलो पिवळा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला भेटला तर तुम्ही काळा गूळ वापरावा. आणि 1 किलो शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आणि गूळचा प्रमाण आपण सारखाच ठेवणार आहोत. त्यानंतर आपण हे गूळ का चाकूच्या सहाय्याने किंवा याला कुटूनसुद्धा आपण बारीक करू शकतो. त्यानंतर आपण सर्व शेंगदाणे मंद आचेवर भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना नेहमी मंद किंवा मीडियम आचेवर भाजावे, तेव्हाच ते खरपूस छान भाजल्या जातात. अगदी हाय फ्लेमवर भाजल्याने ते वरतून करपतात व आतून ते शेंगदाणे नरमच राहतात. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण त्याचे साल काढून घेणार आहोत. आता शेंगदाणे थोडे थंड झाले आहे. आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं बारीक असं फिरवून घेणार आहोत. आता मी यामध्ये इलायची पूड आणि अर्धा गूळ घालत आहे. हे सुद्धा आपण मिक्सरमध्ये आता फिरवून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आता सर्व शेंगदाणे आणि गूळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता यामध्ये शेंगदाणे अगदी जाड असे दिसत नाहीये. आता आपण या ठिकाणी 3 ते 4 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप गरम करून मी आता ह्या आपल्या शेंगदाण्याच्या मिक्सचरमध्ये टाकून घेत आहे. आता आपण हे सर्व पदार्थ व्यवस्थितपणे एकत्र करून घेणार आहोत. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. चला आपण आता लगेच लाडू बांधायला घेऊया. दोन्ही हाताने व्यवस्थितपणे दाबून आपण हे असे गोल छान असे लाडू तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी पौष्टिक आणि मऊसर असे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतात. तुम्हीसुद्धा एकदा अशा प्रकारे हे लाडू बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.